कसे काय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या एका नव्या बऱ्याचशा ब्लॉगमध्ये. आणि मी आलोय पुन्हा एक नवा असा ब्लॉग घेऊन. आणि आज आहे माझा वाढदिवस, म्हणजे स्पेशल दिवस आहे माझा. आणि आज बरोबर आलाय गुरुवार, तर आम्ही सगळे गावावर बहिणी आले, तर आम्ही जातोय भुईगावला स्वामींच्या मठात. तर आपल्यासोबत आहेत बघा निधी आहे आणि सगळ्या दोन बहिणी आल्यात गावावरनं आणि भाचे आहेत. तर आम्ही सगळे जातोय आई आणि भुईगावला. तर बघू, नालासोपारावरनं जायचा प्लॅन चालू आहे. तर बघू कसं काय बस भेटते काय नाही, नाहीतर रिक्षाने जाऊ. तर कंटिन्यू राहा. फायनली उतरलोय. गर्दी बघा, बेकार अशी गर्दी आहे. तर जाऊया आपण पुढे. आईसाहेबांनी उतरले, आपण पण जाऊया. मध्ये आहे ना उतरताना आहे ना बहिणीच्या पायावर पाय पडला आणि चप्पल निघाली. तर आता शिलाई काम चालू आहे. जाऊ आता पुढे, बघू बस कितीची भेटते ते. काम चालू आहे. या मॅडमने बघा खाऊ बिऊ घेतलेले आहेत दोघांनी. तर आता आलो आपण बाहेर नालासोपारा स्टेशनच्या साईडला. सरळच बाहेर आल्यावर आहे ना समोर बस डेपो आहे. तर आता तिथून भुईगावला जाणारी बस आहे का बघूया, काय का नाहीतर रिक्षा पकडावी लागेल, कारण ऑप्शन नाही, कारण जर आतमध्ये आहे डिस्टन्स जास्त आहे. तर बघू, बस तर जास्त लागलेलं दिसत नाही. एक बस गेली आता जस्ट, आता बघू बस आहेत काय. तर आता समोर एक बस लागली आहे, हे बघा ही. तर ते बोललेत दिवाळी बस जाईल, तर आता जाऊया, विचारूया त्यांना मठाच्या इथं थांबते काय. ते बोललेत भुईगावला थांबते, बघू विचारू त्यांना कसं काय ते. इथे आहे ना ती बस होती ती फुल झाली आहे. तर आता आहे ना आम्ही बघतो रिक्षा गेली आहे, तर तो बोलतो चारशे, चारशे म्हणजे रिटर्न, म्हणजे जाऊन येऊन चारशे. तर तो बोलला अर्धा अर्धा चाळीस मिनटं मी थांबू शकतो. तर बघूया आता ती जाऊ, सगळे बोलले रेडी आहे, तर जाऊया. हा जा जा आतमध्ये, पुढे बसतोय मी. हा चारशे बोलले, तर एकाला विचारलं तर तो बोलला जाताना फक्त जायचे फक्त दोनशे पन्नास गेलं, अडीचशे घे. तर हे परवडलं, बघू आता कसं काय जातो. हे बोललं ना ॲडजस्ट झालेत कसे ना कसे, सहा जण आहेत ते ॲडजस्ट झालेत. आता बघू, <laughs> जरा लांब आहे, किती वेळ लागतो, कितना देर लागतो उसको?
पण अर्धा तास लागतो. तर आता हे- ही बोलली रोड जरा खराब आहे. हा, रोड खराब असल्यामुळे ती बोलते बहीण आता सुप्रियाताई बसली आहे मांडीवर. तर आता बघूया, तिथे पोचल्यावर तुम्हाला अपडेट देतो. हे बघा मित्रांनो, ते श्री स्वामी समर्थ मठ या साईडला आहे. आपण आलोय, हे काय सगळे आहेत. तर जाऊ दर्शन घेऊ. रिक्षा त्या साईडला लावली आहे, तर इथून दर्शन घ्यायला वेळ लागेल. हां, तर जाऊया आपण पुढे. तर आपण आलो इथे मठात. या साईडला दुकान आहे आणि समोर जायची एंट्री. पब्लिक पण खूप आहे. आज गुरुवार आहे ना, तर त्यामुळे पब्लिक पण खूप आले. असं आहे. आणि आई साहेबांनी आहे. होय, ओटी घेऊची आहे ना, ओटी घेऊया. कसे आहे हो ओटी? शंभरहून कमी नाही? साठ. साठ वाली ओटी. हे साठ वाली घेऊ ना, ही साठ वाली दे. हा एंट्रन्स आहे मठात आतमध्ये जायचा. आणि ओट्याने घेतले, तीन ओटे घेतले आहेत, बहिणीने पण घेतले. तर जाऊया. गर्दी बघा इथे. हा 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 गुरुवार आहे ना, त्यामुळे गर्दी आहे. आणि या साईडला स्वामींची मूर्ती आहे. जाऊया. इथे आहे ना सर्व गणपतींचे आणि आहे ना फोटो आहेत, साईडला सर्व देवांचे आहेत. मस्त असं एकदम फुल शांत ठिकाण आहे. आणि इथे साईबाबांची पण मूर्ती आहे. ऑलमोस्ट नंबर यायला आहे, थोडीशी लाईन आहे आतमध्ये जायला. आणि पब्लिक बघा किती आहे मित्रांनो. गुरुवारच्या वेळेला आहे ना अफाट गर्दी असते. नॉर्मल डेला एवढी नसते ते. आणि आपल्या चिल्लर पार्टी जात आहेत पुढे पुढे. मस्तपैकी दर्शन घेऊया. हो मित्रांनो, स्वामी समर्थांची सुबक अशी मूर्ती आहे. कॅमेरा अलाउड नाही पण जरासं काढतो. आणि हा मस्त असा गाभारा आहे, सुंदर असा गाभारा आहे. आणि अशी दोन साईडने लाईन गेलेली आहे. आणि इथे आपले स्वामी समर्थ महाराज आहेत.
मस्त अशी स्वामींची मूर्ती. हा सुंदर असे दर्शन झाले मित्रांनो. फक्त काय फोटो काढायला भेटला नाही, व्हिडिओ काढायला भेटला नाही, पण इथून लांबून बघा मित्रांनो, स्वामी समर्थ बाहेरच्या साईडला आहे. मस्त असे दर्शन झाले. तर स्वामींसाठी फोटो नाही जास्त काढले, तर बघूया कसं काय ते. मस्त असं ह्या साईडला पण आहे ना सर्व देवांचे असे फोटो आहेत. आणि चिल्लर पार्टी आहे. जाऊया आता बाहेर. मस्त दर्शन झालं, पुढे बघूया. दर्शन घेऊन झाल्यानंतर आहे ना, हे बघा इथे असं स्टॉल आहे मस्त असं, श्री स्वामी समर्थ पूजा भांडार. इथे सर्व प्रकारचे साहित्य भेटतं म्हणजे जे आपण पूजेला वापरतो ते. आणि या साईडला मंदिर आहे, स्वामींचा गाभारा आहे. आणि या साईडला एक्झिट पॉईंट आहे. तर आपण जाऊ आता. सॉरी, आई आणि बाहेर गेले तर आपण जाऊ बाहेर. या साईडला आहे ना गुरुवारचा महाप्रसाद असतो स्वामींचा. तर आता आलोयच, एक वाजून गेले, तर आपण महाप्रसाद घेऊन करूनच जाऊ. रिक्षावाला तिथं बाहेर थांबलाय, तर इथे लाईन आहे, बघू कितीपर्यंत होतं ते. आईसाहेबांनी पुढे आहेत, जाऊ आता. गुरुवारचा महाप्रसाद असतो ना, तर त्याचा लाभ घ्यायला ना किती पब्लिक आहे बघा. कारण हा फक्त गुरुवारचा असतो, तर प्रत्येक गुरुवारी आहे ना महाप्रसाद असतो, तर सर्व पब्लिक त्यासाठी थांबले आणि आम्ही पण त्याच्यासाठी थांबलोय. हे बघा या साईडला भोजन कक्ष आहे आणि लाईन बघा अशी आहे. तर बघूया आपला कधी नंबर येतोय ते. मस्त असं दर्शन झालं आणि आता चाललोय आपण. तर मी विरारमध्ये आपल्या वेस्टला आहे ना साईबाबांचं पण मंदिर आहे, त्याचं पण दर्शन घेऊन जातो. हे पण आहेत. कसं वाटलं?
चांगलं.
नंबर ना. तर जाऊया तिथे पुढे. आता वाजले दोन वाजले ना, दोन वाजले दुपारचे, जाऊ पुढे. हे आहे मित्रांनो विरार वेस्ट आहे ना साईबाबांचं मंदिर आहे, मस्त असं आहे. आणि याचा ना मी रीलमध्ये शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. हे बघा साईबाबांचं मस्त मंदिर आहे, त्याचं दर्शन घेऊया आपण. खूप सुंदर अशी साईबाबांची मूर्ती आहे.
घरी आलोय आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच काहीसं होतं आणि मस्त वाटलं ना बाबू?
हो.
मस्त वाटलं. <laughs> आलोय घरी, आता आराम करूया जरा, कारण अडीच वाजले, सगळे थकले. <laughs> तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. जय शिवराय.
जय शिवराय.